शहीद स्मारकात 60 फुटी तिरंग्याचे अनावरण. नाशिक जिल्ह्यातील भरवीर येथे शहीद स्मारकात 60 फुटी तिरंग्याचे अनावरण कार्यक्रम संपन्न झाले. पुलवामा हल्ल्याच्या 6व्या स्मृतिदिनानिमित्त निवृत्त सैनिकांच्या आदर्श सैनिक फाउंडेशनतर्फे पुलवामा जिल्ह्यातील हल्ल्यात 22व्या वर्षी शहीद झालेल्या नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील भरवीर बुद्रुक येथील जवान अण्णासाहेब झणकर यांच्या स्मारकात अभिवादन करून स्मारकस्थळी 60 फूट उंचीवर भव्य तिरंगा ध्वज फडकविण्यात आला. शहीदांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कारगिल योद्धा नायक दीपचंद दोन, युद्धामध्ये सहभागी झालेले नौदलातील निवृत्त पाणबुडी सैनिक चीफ ऑफिसर रमेश चंद्रा, निवृत्त कॅप्टन रमेश पोरजे, राष्ट्रपती पदक विजेते पोलीस उपनिरीक्षक मंगेश नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. आदर्श सैनिक फाउंडेशनचे संस्थापक आणि कारगिल योद्धा नायक दीपचंद कार्यक्रमाचे उद्देश स्पष्ट करताना म्हणाले की राष्ट्रभक्तीपेक्षा मोठी भक्ती कोणतीही नाही. सैनिकांमध्ये कोणताही भेदभाव नाही. प्रत्येक सैनिक आधी देशाचा विचार करतो, नंतर परिवाराचा. निवृत्तीनंतर सैनिक देशसेवेचा कार्य करू शकतो. शहीद जवानांच्या परिवाराच्या सोबत राहणे हे आपलं कर्तव्य आहे. शहीद जवानांप्रती आदरणीय तरुण पिढीला सैन्यामध्ये भरती होऊन देशाच्या सेवेची प्रेरणा मिळावी यासाठी नाशिक जिल्ह्यातील सर्व शहीद स्मारकांच्या ठिकाणी 60 फुटी तिरंग्याचे ध्वजारोहण करण्यात येईल, असंही दीपचंद यांनी सांगितलं. यावेळी अन्य प्रमुख पाहुण्यांनी शहीदांच्या प्रती आपल्या भावना व्यक्त करून आदरांजली वाहिली. कार्यक्रमाला शहीद जवान अण्णासाहेब झाणकर यांच्या स्मारकाला मोठ्या संख्येनं उपस्थित माजी सैनिक, वीरनारी आणि ग्रामस्थांनी अभिवादन केले. वंदे मातरम, भारत माता की जय, शहीद अण्णासाहेब धनकर अमर रहे अशा घोषणांमध्ये शहीद स्मारकासमोर 60 फूट उंचीवर भव्य तिरंगा फडकविण्यात आला आणि राष्ट्रगीतानं सलामी देण्यात आली. कार्यक्रमात शहीद अण्णासाहेब झणकर यांचे वडील तुकाराम झणकर आणि झणकर कुटुंबीय उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये शालेय विद्यार्थ्यांनी राष्ट्रभक्तीपर गीतं आणि नृत्य सादर करून अभिवादन केले.